मित्रांनो बघा, पतंग तयार करून दिलाय पोरासनी गल्लीतल्या. आता उडवायचा प्रयत्न चाललाय, पतंग हवेत घालवायचा. बघूया आता काय आयडिया करते ती बघूया. जास्त अंतर ठेवू नको रे, गॅप कमी ठेवू म्हणजे पळायला जास्त भेटेल. पळायला भेटेल र कमी गॅप ठेवलं. बरं देते याकडे बघू. थांब आयान, उडव रे एकदा बघू. 1 2 3 स्टार्ट. उडलाय बघा पतंग. पतंग गेलेला आहे वर. वर गिरक्या काय लागला. गेला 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 वर. गेलेला का नाही वर? आयान, काय होतंय? प्रॉब्लेम काय येतोय?
काय आता कळना.
काय कळेना झालंय? कळेना झालंय तेच नाही. आता पतंगमध्ये काय फॉल्ट झालाय आमच्या. बघू आता नक्की काय कळेना. आता बघूया, अजून जरा काहीतरी सुधार करूया त्यात आणि पुन्हा एकदा प्रयत्न करूया. काय काय बदल केला पाहिजे?
काय आता बघू की, जिथं फॉल्ट निघेल तेवढं करूया.
फॉल्ट निघेल ती करायचं का? आणि आपण बराबर केलाय की?
बरोबर केला, आता ते काय कळना झालं त्याचं काय झालं.
ते रश्य मधल्या ती अडकलेलं काढायचं. बघू आता, डिस्कस करतो त्यांच्याबरोबर, कारण मी पण लय वर्ष झालं पतंग उडवला नाही. आता तयार तर केला. इकडे या, बघू कसा आपण तयार केलाय. बघा मित्रांनो, घरी पतंग तयार केलाय आम्ही, मी, आयान आणि अनुषने. कॅलेंडरचा पतंग आहे, 2024चा कॅलेंडर. त्याचा उपयोग कुठं केला आहे, तर ह्यात काय चुकी झाली काय आम्हाला बी कळणार नक्की. जर तुम्हाला कोणाला माहीत असतं तर कमेंटमध्ये सांगा नक्की काय करायचं आहे. पुढच्या व्हिडिओत दुसरा पतंग नवीन तयार करूया, तर ह्यात काहीतरी सुधार करूया. आता काय करायचं?
आता बघू की.
हां.
नाहीतर विकतचा आणायचं, नाहीतर ह्यालाच एक्सचेंज करू.
विकतचा आणायचा संध्याकाळी.
आणू की.
चांगला ना?
चांगला आणू.
बघू आता काय करायचं मित्रांनो. आता विकत आणूया काय, आता डिस्कशन करतो आम्ही आणि खेळतो. पहिले लहानपणी लय खेळायचो, लय मजा यायची. पतंग लय भारी वाटायचं. आम्ही घरीच तयार करायचो असंच आणि खेळत बसायचो, दिवसभर पतंग खेळायचो. आता तुम्ही आज काय डोक्यात कुठनं आलं पतंग करायचं?
हे काम नव्हतं म्हणून शाळेत गेलेलो. बाल बाजार होता. अर्धी शाळा सुटली, मग आलो. काय करायचं म्हणून पतंग काय करायचं म्हणून पतंग केला.
बसून मी कंटाळा येत होता.
होय. बघा मित्रांनो, काय करायचं म्हणून पतंग तयार त्यांच्या डोक्यात करायचं आलं आणि आम्ही तिघांनी मिळून पतंग केला. पण पतंग काय आता उडाना झालाय. बघू आता काहीतरी त्यात अजून वेगळा बदल करूया, फॉल्ट काय आहे बघूया आणि उडवायचा प्रयत्न करूया.